हॅलो विद्यार्थी मित्रांनो, शिक्षण सप्ताहाचा आज सहावा दिवस मिशन लाईफच्या दृष्टिक्षेपात इको क्लब उपक्रम व पोषण दिवस म्हणून साजरा होत आहे. यातील आमच्या विद्यालयाने इको क्लब दिवस साजरा करण्याचे ठरवले. इको क्लबची स्थापना झाल्यानंतर खरे कार्य घडणार होते ते वृक्षारोपणाचे. मला एक सांगायला आवडेल, ते म्हणजे तुम्हाला जर शेकडो हजारो वर्ष आनंदाने जगायचे असेल आणि फळे खायची असतील तर वृक्षांची पद्धतशीर लागवड करा करा असे ऋग्वेदात म्हटले आहे आणि ते खरेही आहे. आपण मात्र पावसाळा आलं की मोठमोठे बॅनर लावतो व वृक्षारोपण करतो, पण वर्षभर तिकडे ढुंकूनही पाहत नाही. पण हे योग्य नाही. रोपांची वाढ होताना त्यांची काळजी घेणेही हे एक आपले कर्तव्यच आहे. भा म्हणजे ज्ञान व रत म्हणजे सेवा. ज्ञानाची सेवा करणारा हा परमपवित्र असा भारत देश. भारतीय संस्कृती सर्व जगात श्रेष्ठ मानली जाते. लाखो वर्षांचा इतिहास व तपश्चर्या या संस्कृतीमागे उभी आहे. पुरातन काळी ऋषीमुनी आश्रमात राहत होते. ते निसर्गाची पूजा करत होते, पर्यावरण जपत होते. पण आधुनिक युगात मानवाने विकास केला, पण पर्यावरणाकडे मात्र दुर्लक्ष झाले. पर्यावरणाचा समतोल बिघडू नये यासाठी आपल्याला जबाबदार नागरिकाची भूमिका साकारायची आहे. आमच्या शाळेतील मुले ही उद्याची नागरिक आहेत. यासाठी दरवर्षी हरित सेनेअंतर्गत मी स्वतः पर्यावरणाची ओळख करून मुलांकडून वृक्षारोपण करून घेते व जोपासण्यासाठी त्यांना प्रवृत्त करते. आजच्या आधुनिक आणि गतिमान जीवनातही पूर्वजांच्या ह्या ठेव्याचा वापर योग्य करून आपण आपले, इतरांचे आणि पृथ्वीवरील सर्वच जीवसृष्टीचे भवितव्य सुरक्षित ठेवू शकतो. तुम्ही उचललेलं एक पाऊल बघता बघता तुमच्या आजूबाजूचा परिसर यात नक्कीच बदल घडवेल. चला तर मग, एक पाऊल पर्यावरणासाठी, आपल्याच सुखकर जीवनासाठी. Thank you.